Preview.
Khandala तालुक्यामध्ये प्रथमच येत आहेत आणि ते नायगाव भूमीमध्ये येत आहेत. त्यामुळं मी राजकीय कार्यकर्ता असल्यामुळं नक्कीच दाव आहे की नायगावला आणि या तालुक्याला काहीतरी मिळालं पाहिजे. आता हेलिकॉप्टरला उशीर झाल्यामुळं जेवढे मिनटं हेलिकॉप्टर उशीर झालं आहे तेवढ्या कोटीमध्ये पैसे वाढले पाहिजेत. याकरताचं काम करण्याकरता तुम्हाला बसलंच पाहिजे, तर खऱ्या अर्थानं आपल्याला एका यशस्वी विषयाकडे जाता येईल. कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदार रामराजे नाईक निंबाळकर साहेब, सातारा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आमचे मित्र संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब, राहुल जाधव साहेब, तालुक्याचे सभापती मकरंदजी मोठे, जिल्हा परिषदच्या महिला बाल कल्याण विभागाच्या सभापती वनिताताई गोरे, नायगावचा इतिहास आपण खरं तर तुमच्या समोर मांडूया. नायगावला सावित्रीबाई फुलेंची जन्मभूमी. सावित्रीबाई फुलेंच्यामुळं सातारा जिल्ह्याचा, खंडाळा तालुक्याचा आणि नायगावचा विशेष करून जगामध्ये, भारत देशामध्ये वेगळ्या पद्धतीने उल्लेख व्हायला लागला. मला आठवत आहे, पहिल्यांदा जर या कार्यक्रमाची सुरुवात कोणी केली असेल तर त्यावेळचे शिक्षण संचालक व्ही. व्ही. चिपळूणकर साहेब यांनी मंगल कांबळे जाधव नावाची मुलगी दत्तक घेतली आणि 1983 साली कैलासवासी लक्ष्मणराव भरगुडे पाटील यांची पहिली पुण्यतिथी पंचायत समितीत होते, त्यावेळेला या कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं चिपळूणकर साहेबांनी सुरुवात केली. त्यानंतर हा कार्यक्रम तशाच पद्धतीने सुरू राहत गेला. काही छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या पिढीतल्या लोकांनी सुरू केला. त्यानंतर मात्र काही कालखंडानंतर नायगावचं वैभव, नायगावचं गाव हे जगाच्या पाठीवर गेलं आणि एक वेळेला तत्कालीन राज्याचे मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब यांचा कार्यक्रम आला आणि मनोहर जोशी साहेबांनी नायगावमध्ये पहिली घोषणा कुठली केली तर सावित्रीबाई फुलेंचं स्मारक आणि डीएड कॉलेज त्यावेळेला दिलं. आणि तदनंतर आदरणीय छगन भुजबळ साहेबांनी या कार्यक्रमाकडं निश्चितपणानं एक वेगळ्या पद्धतीचं रूप देण्यामध्ये छगन भुजबळ साहेब असतील, विजयसिंह मोहिते पाटील असतील, अजितदादा पवार साहेब असतील, रामराजे साहेब असतील, या विभागाचे आमदार मकरंद पाटील साहेब असतील, खासदार उदयनराजे असतील, शशिकांत शिंदे साहेब काही काळ पालकमंत्री होते. जिल्ह्यातल्या सर्वच मंडळींनी त्यावेळेला कोरेगावचे माजी आमदार कैलासवासी शंकरराव जगतापांना अनंतरावजी थोपटे साहेब या मंडळींनी आमदार फंडातले 50-50 हजार रुपये काढले आणि हे जे स्मारक आहे हे मागचं स्मारक उभं केलं. जिल्हा परिषदच्या निधीतून सावित्रीबाई फुलेंचा या ठिकाणी पुतळा उभा केला आणि कैलासवासी विलासराव देशमुख साहेब यांच्या हस्ते त्याचं अनावरण केलं. हे सांगण्याचं कारण आहे की उद्याच्या कालखंडामध्ये हा इतिहास तुमच्या समोर असला पाहिजे. मी नम्रपणे सांगत असतो, अनेक मुख्यमंत्री इथं आले, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब अनेक वेळा आले, सुशीलकुमार शिंदे साहेब आले, अनेक मान्यवरांनी या गावाला वेगवेगळ्या पद्धतीचं वैभव देण्याचं काम केलं. महिलांची उपस्थिती कार्यक्रमाला निश्चितपणानं मोठी असते आणि मग हा कार्यक्रम एका वेगळ्या धरणीवर जात असताना, वेगळ्या उंचीवर जात असताना या उंचीला सातत्यानं एकोपणे नेण्याचं काम नायगावचे सरपंच, नायगाव ग्रामपंचायत, नायगाव ग्रामस्थ, समता परिषद आणि सातारा जिल्हा परिषद खंडाळा पंचायत समिती अशा संयुक्त विद्यमान हा कार्यक्रम केला जातो. एक चांगला कार्यक्रम, एक वैभवात भर टाकणारा कार्यक्रम. 3 जानेवारी म्हटलं की नायगावला जायचं, एकादशीला आळंदीला जायचं, पंढरपूरला जायचं, तशाच पद्धतीचा आलेख आपल्या तुमच्या माझ्या सर्वांच्या मनामध्ये राहिला आणि त्या आलेखाप्रमाणे 3 जानेवारीला नायगावला जावं, नतमस्तक व्हावं अशा पद्धतीची भूमिका तुम्ही आपण सर्वांनी घेतली. खरं तर कार्यक्रम करता असताना त्याची पार्श्वभूमी वेगळी आहे. या तालुक्याला दुष्काळाची छटा असणारा तालुका, रामराजे साहेब स्टेजवर आहे. काही काळापूर्वी या तालुक्याला 40 गावांना टँकरनी पाणी द्यावं लागत होतं. नीरा देवघरचं धरण असेल, दोन बलकवडीचं धरण असेल, ही धरणं झाली, कालव्याची कामं करायची, कॅनलची कामं रामराजे साहेब झाली पाहिजेत. मी एक का सांगतोय, औद्योगिक क्रांतीमध्ये एक तालुका पुढे जात असताना मी म्हटलं मुख्यमंत्री आल्यावर त्यांना सांगितलं पाहिजे की या तालुक्यातल्या लोकांनी जमिनी दिल्या, या तालुक्यातल्या लोकांच्या जमिनी गेल्या, कारखानदारी आली, पण या कारखानदारीमध्ये माझ्या तालुक्यातली मुलं कामाला किती आहेत, माझ्या तालुक्यातल्या लोकांना न्याय किती मिळतो हे सुद्धा निश्चितपणानं बघावं लागेल. आणि याचबरोबर जर तुम्ही एक कायदा करता असाल तर नायगाव करता नव्हे, खंडाळा तालुक्याकरता एक कायदा करा. या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या करता लाईट घालू नका. जशी शेती पंपाला आम्हाला कंपनीनं तुम्ही 24 तास लाईट देता, तशी आमच्या शेतकऱ्यांना 24 तास लाईट देण्याचा राज्य सरकारने निर्णय केला पाहिजे. अशा पद्धतीच्या काही वेगवेगळ्या या तालुक्याच्या मागण्या आहेत. मांढरदेवीच्या रस्त्या संदर्भामध्ये तर मी अनेक वेळा बोलून कंटाळलो, परंतु मी म्हटलं आज नवीन मुख्यमंत्री येत आहेत, ते काय करतायत का बघूया. अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या संकल्पना आपण मांडत असतो. नायगावचे सरपंच त्यांच्या प्रास्ताविकामध्ये त्यांची काही मागणी असेल ते निश्चितपणानं मागणी करतील, पण मला एक नक्की सांगायचे तालुक्यातल्या आम जनतेला, सातारा जिल्ह्यामध्ये 11 तालुके आहेत, 11 तालुक्यामध्ये हे नायगाव आहे. मग नायगावचं वैभव जगाच्या पातळीवर गेलं पाहिजे, याकरता सातत्यानं कसोशीने प्रयत्न करणं गरजेचं आहे.
राजकारणामध्ये चढ उतार होत असतात, आज हा उद्या तो परवा तो, सगळंच काही नशिबावर काम नसतं. परंतु राजकारणाच्या पटलावर जरी आपण नसलो तरी समाजाच्या सेवेमध्ये सावित्रीबाई फुलेंना कुठं सत्ता होत्या, महात्मा ज्योतिबा फुलेंना कुठं सत्ता होत्या, ते सत्ता नसताना देखील समाज घडू शकले. आपण राजकारणाची अपेक्षा करण्यापेक्षा राजकारण आपल्या भोवती फिरलं पाहिजे. अशा पद्धतीचं जर काम केलं तर उद्या उजाडणारा आपला उद्या दिवस असतो, एवढं मात्र लक्षात ठेवलं पाहिजे. शेवटी समाजकारणामध्ये काम करताना आपण एक भूमिका घेतली पाहिजे, त्या भूमिकेमध्ये तळमळ असली पाहिजे. मी 3 दिवस बघतोय, कलेक्टर साहेब असतील, सीओ साहेब असतील, SP साहेब असतील, सर्व डिपार्टमेंट नायगावला आहे, सर्व पोलीस खात्याची यंत्रणा इथं आहे, छावणीचं स्वरूप आलं. मी SP साहेबांना सांगितलं, साहेब जेवढी तुमची जबाबदारी आहे तेवढी जबाबदारी आमची आहे. या तालुक्याचं एक वैभव आहे, ते वैभव जतन करण्याचं काम उद्याच्या कालखंडामध्ये तुम्हाला आणि मला करावं लागेल, एवढीच अपेक्षा निश्चितपणाने व्यक्त करतो. एक आदर्श तरुण पिढी, तुम्हालाही वाटतं, मलाही वाटतं, प्रत्येकाला वाटतं मी मोठं झालं पाहिजे. का मोठं होऊ नये? वसंतरावांना सारखंच वाटतं मी मोठं व्हावं, पण त्यांना कधीतरी कोणतरी पावलं पाहिजे. आणि ते रामराजे साहेब मला पावले तर तुमचा नंबर कधी आहे बघा. शेवटी प्रत्येकाचा नंबर आला पाहिजे, तो नंबर आला की निश्चितपणानं काम होईल. रामराजे साहेब, तुम्ही जसं शेजारी तुमच्या बंधूंना घेत नाही तसंही आम्हाला कधीतरी घ्या, आम्हालाही बंधू समजा. तसं काय तुमच्या डोक्यात येत नाही, तुमच्या डोक्यात हा ते काम करावं लागेल. शेवटी खंडाळा तालुक्याला लागला तांबे कानाला, आमचा हाच घोटाळा आहे. मी काय म्हणलं की आमचाच गडी कानाला लागतो. शेवटी आम्हाला वैभव प्राप्त करायचं असेल तर आम्हाला उद्याच्या कालखंडामध्ये मी याच्याकरता सांगितलं की या तालुक्याचं नाव तुम्हाला जर उद्या राज्य पातळीवर, जगाच्या पातळीवर न्यायचं असेल तर सावित्रीबाई फुले आहेत. आणि मग सावित्रीबाई फुलेंचा कार्यक्रम उच्च ठिकाणी नेण्यामध्ये आम्ही कुठं सत्तेची वाट बघत असतो. सत्तेपेक्षा बाबा आपल्याला एक जिल्ह्याला वैभव आहे, हे वैभव प्राप्त करण्याचं काम निश्चितपणानं उद्याच्या कालखंडामध्ये अधिक चांगलं करू एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. मला खरं तर आज बोलायची संधी मिळाली. मी पहिल्यापासूनच इथं पांडुरंग योशी त्या काळचे सरपंच आहे, शामरावजी आहेत, आत्ताचे सरपंच निखिल वगैरे सगळे आदेश आहेत. मला एक आठवतंय, पहिल्या दिवसापासून आत्ताच्या क्षणापर्यंत नायगावच्या कार्यक्रमामध्ये मी एक सांगेन, आमच्या जीवात जीव असेपर्यंत सावित्रीबाई फुलेंच्या कार्यक्रमाला आम्ही मंडळी पुढे लागून काम करणार. त्या पद्धतीचं योगदान तुमचं आणि माझं असलं पाहिजे, ते काम आपण करूया एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. देवेंद्र फडणवीस साहेब येतील, ते आल्यानंतर मोकळ्या हाताने जाऊ नये एवढी आपण काळजी घेऊ. माझी अपेक्षा आहे त्यांनी आता काहीतरी दिलं पाहिजे. शेवटी एवढं लेट थांबलोय आपण आणि रामराजे साहेबांच्या तर ते हातावर आहेत, तुम्ही फक्त कानात सांगा एवढ्या मागण्या मान्य करा. त्यांनी मान्य केलं की 5-50 कोटी तालुक्याला मिळालं, आपल्याला काय लागतं?
हे काम झालं तरच निश्चितपणानं चांगलं काहीतरी होईल. ते काम करावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो. कजराचे नगराध्यक्ष नामदेव राऊत हे इथं आहेत, त्यांनाही उत्तम स्वप्न आहे, त्यांना बी वाटते उद्या काहीतरी व्हावं, ते उद्याचं उद्या बघू. आपण कर्जतून इतक्या लांब आलाय, आपण लोकांना मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो. ताई तुम्हाला बोलायला संधी देतो. आता लिंक जरा वर चढली, थोडं या लिंक प्रमाणे भाषण तापू द्या, नाही तर हे गडी गेल्यावर परत तुमचं ऐकायला कोण, असा घोटाळा नको. नामदेव राऊतांनी बोलावं एवढी विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना एक विनंती करणार आहे की आदरणीय माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या तालुक्यामध्ये पहिल्यांदा येत आहेत आणि खरं तर हा एक भाग्याचा क्षण आहे. माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, राम शिंदे साहेब, विजयबापू शिवतारे, सदाभाऊ खोत, आमदार शंभूराज देसाई साहेब, सर्वच आमदार या ठिकाणी आहेत. माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी येत आहेत. मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो की साहेब, आपल्याकरता सकाळी 10 वाजल्यापासून तालुका वाट बघतोय. जोरात टाळ्यांच्या कडकडामध्ये मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत करायचं. फडणवीस साहेब, खंडाळा तुमच्यावर प्रेम करतोय. आता खंडाळ्यांनी मोकळ्या हाताने जाऊ नका, काहीतरी देऊन जायचंय. मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो, आपण दीप प्रज्वलन करावं. आदरणीय विजय बापूजी शिवतारे, नामदार रामराजे साहेब, आमदार शंभूराज देसाई साहेब, आमदार जयकुमार गोरे साहेब, राम शिंदे, जिल्हाधिकारी, SP साहेब, CO साहेब, शंभूराज देसाई पुणे जिल्हा परिषद अध्यक्ष, सभापती, सरपंच, आपण सर्वांनीच या ठिकाणी उपस्थित राहायचंय. मी 1:30 वाजेपर्यंत मनोहर देवेंद्र फडणवीस साहेब तुमची लोक वाट बघतात. निश्चितपणे हा तालुका तुमच्यावर प्रेम करतोय याची दखल घ्या एवढीच विनंती करतो आणि आपण व्यासपीठाकडे यावं.
ज्ञानज्योती सावित्रीबाई फुलेंचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा. छत्रपती.
9 वाजल्यापासून हा समाज बसून आहे. मी आपल्या सर्वांना परत एकदा विनंती करतो, टाळ्याचा कडकडाट करा आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत करा. या ठिकाणी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, विधान परिषदेचे सभापती नामदार रामराजे शिंदे साहेब, आमदार शंभूराज देसाई साहेब, आमदार शंभूराज देसाई साहेब, सदाभाऊ खोत, पालकमंत्री आपल्या घरातले विजय बापूजी शिवतारे, जयकुमार गोरे साहेब, शेवटी आम्ही तुमच्यावर प्रेम करतोय, आमचं प्रेम एकतर्फी आहे, तुम्ही काहीतरी दिलं पाहिजे. आणि आजचा आगळा वेगळा कार्यक्रम आहे. मुख्यमंत्री साहेब, हेलिकॉप्टर तर तुमचं काहीतरी वाकडं दिसतंय. 2 वेळा घोटाळे झाले, तिसऱ्या वेळेला हेलिकॉप्टर नडलं. माझं जर म्हणणं आहे तर आमचे सगळे आमदार आहेत, 2-4 हेलिकॉप्टर नवीन घ्या राज्याला, पण चांगली घ्या, तुम्हालाच अडचण करते हेलिकॉप्टर. मी या सावित्रीबाई फुलेंच्या जयंती सोहळ्यासाठी आपण उपस्थित आहात. मी नायगावचे सरपंच आणि सातारा जिल्हा परिषद अध्यक्ष निखिल दगडे साहेब आणि संजीवराजे नाईक निंबाळकर साहेबांना विनंती करतो की आपण देवेंद्र फडणवीस साहेबांचा सत्कार करायचा आहे. साहेब, हा सत्कार प्रेमाने घ्या आणि आपण अधिक अधिक मोठे व्हा. सावित्रीबाईंच्या या कर्मभूमीतून काहीतरी घेऊन जा आणि आम्हालाही देऊन जा. पटकन सत्कार घ्यायचे. मुख्यमंत्री साहेबांचा सत्कार नायगावचे सरपंच आणि जिल्हा परिषद अध्यक्ष दोघांनीच करायचा आहे. जर तुम्ही अलीकडे या ना, तुम्ही अलीकडे या. हे मुलींना मागं सरा. जोरात टाळ्या वाजवा. मुख्यमंत्री जेवढे जोरात टाळ्या तेवढे कोट रुपये. यानंतर विधान परिषदेचे सभापती नामदार एक मिनिट, नामदार रामराजे साहेबांचा सत्कार करतील तालुक्याचे सभापती आणि अर्चना राजेंद्र देवडे किंवा मेघनाथ नामदेव नेवशे या दोघांपैकी कोणीतरी पटकन रामराजे साहेबांचा सत्कार करायचा आहे. तालुक्याचे सभापती मकरंद मोठे आणि मेघनाथ नामदेव नेवशे यांनी हा सत्कार करायचा आहे. अर्चना देवडे ताई आहेत का? रामराय साहेबांचा सत्कार करा. चला मकरंद, गर्दी करू नका. नामदार रामराय साहेबांचा सत्कार आपण करावा अशी विनंती. जा ना पटकन पुढे. यानंतर मुख्यमंत्री महोदय राम शिंदे साहेबांचं गेले 2-4 वर्ष आमच्यावर निश्चितपणानं प्रेम आहे. राम शिंदे साहेबांचा सत्कार सुधीर मुरलीधर नेवशे आणि जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष यांनी करावा अशी विनंती करतो. नामदार जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे लाडके पाहुणे, आमच्यावर त्यांचं खूप प्रेम आहे. विजय बापू शिवतारे साहेबांचा सत्कार मनोज रामचंद्र नेवशे आणि आदेश नामदेव जमदाडे या दोघांनी करायचा आहे. भाऊ डबल झाला. सदाभाऊ खोत यांचा सत्कार आदेश जमदाडे आणि मनोज नेवशे यांनी. साहेब आपण बसावा अशी विनंती. सदाभाऊ खोत यांचा सत्कार मनोज आणि आदेशनी करावा. आपण मुख्यमंत्री झालात, आम्ही रोज टीव्हीला बघतो, आपण कर्तबगार आहात. आपल्या राज्यामध्ये नवनवीन काही केलेलं आहे. नायगाव आणि खंडाळा तालुक्यामध्ये आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा येत आहे, त्यामुळे तालुक्याच्या आम जनतेच्या वतीनं, नायगाव ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो, आभार मानतो आणि मनापासून शुभेच्छा देतो. साहेब, सावित्रीबाई फुलेंच्या या गावाला पार्श्वभूमी आहे. व्ही. चिपळूणकर साहेब यांनी 1983 साली पहिली मंगल कांबळे मुलगी दत्तक घेतली. त्यानंतर मनोहर जोशी राज्याचे मुख्यमंत्री झाले, त्यावेळेस स्मारक आणि तदनंतर मग छगन भुजबळ साहेब, रामराजे साहेब, अजितदादा, शरद पवार साहेब, मकरंद पाटील, उदयनराजे या सर्वांनी या गावाच्या विकासाच्या कायापालटामध्ये मदत केली. साहेब, नायगावचे सरपंच त्यांच्या मागणीमध्ये ते आपल्याला मागणी करतील. तेव्हा DEd college दिलं होतं. साहेब, खंडाळा तालुका दुष्काळी तालुका आहे. रामराजे साहेब इथं आहेत. डोंबलकवडी आणि निरादेवघरचं धरण झालेलं आहे. साहेब, आमची गावडेवाडी उपसा सिंचन योजना, शेखमेरवाडी उपसा सिंचन योजना आणि वाघोशी उपसा सिंचन योजना, त्या 3 उपसा सिंचन योजना करणं बाकी आहे. मी आपल्याला विनंती करेन, या जर 3 उपसा सिंचन योजना केल्या तर आमची जमीन निश्चितपणानं पाण्याखाली येईल. याचबरोबर मी या तालुक्याच्यासाठी, या तालुक्यामध्ये औद्योगिक वसाहत झाली, औद्योगिक क्रांती झाली. मुख्यमंत्री साहेब, या तालुक्यातल्या जमिनी लोकांनी कारखान्याला दिल्या, जमिनी कारखान्याला मिळाल्या. शंभूराज देसाईंनी तुमच्याकडनी पाटण तालुक्याला युनिटला काही माप लाईट बिल करून घेतलं. माझी विनंती आहे, खंडाळा तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी कारखान्यासाठी जमिनी दिल्यात, आमच्या शेतकऱ्यांना 8 तास लोड शेडिंग देण्यापेक्षा आम्हाला सलग लाईट द्यावी अशी विनंती करतो. आणि एकच विनंती, आमची आई काळूबाईचा रस्ता मांढरदेवीचा करावा म्हणून मी थकलोय. मांढरदेवीचा रस्ता साहेब इथून जर आपण गेला तर 10 किलोमीटर आहे. तुम्ही मांढरदेवीचा रस्ता करा, आम्ही वाटतं ते तुमच्यासाठी करू, फक्त मांढरदेवचा रस्ता करा अशा पद्धतीची विनंती करतो. आपण आला त्याबद्दल आभार मानतो. निखिल दगडेंनी प्रास्ताविक करावं आणि त्यानंतर मुख्यमंत्री महोदय बोलणार आहेत अशी विनंती करतो. निखिल दगडे सरपंच. सरपंच.